नमस्कार काका, अहो कसे आहात आणि तुमच्याकडे विकास झाला की नाही?
नमस्कार. आ आता काय सांगू राजा तुले, 5 वरीस झालं लगीन होऊन, पण अजूनही विकास नाही झाला आणि प्रगती बी नाही झाली.
अहो काका, अहो मी तुमच्या मुलाबद्दल विचारत नाही आहे. निवडणूक आली आहे तर तुमच्या गावामध्ये, प्रभागामध्ये तिकडे विकास झाला की नाही, म्हणजे रस्ते झाले की नाही, पाणी पुरवठा कसा आहे, वीज पुरवठा कसा आहे, शिक्षण योजना, शेती योजना, ह्या सर्व योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात की नाहीत हे विचारतो आहे.
हा? अच्छा तसं होय. तसं आता कोणी म्हणते विकास लय झाला, कोणी म्हणते काहीच नाही झाला. मला तर काही समजून नाही राहिलं झाला की नाही झाला. एक काम कर ना, तूच आमच्या गावाला ये, म्हणजे तुला समजीन विकास झाला की नाही तर. हा नक्की आहे बरं?
बरं बरं काका, नक्की येतो.
हा.
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा काकांसारखं कन्फ्युजन झालंय का, म्हणजे विकास झाला की नाही? तर चिंता नसावी, कारण मी संकेत बोंद्रे आणि ANN news घेऊन येत आहे निवडणूक एक्सप्रेस, जी येणार प्रत्येक गावोगावी, प्रत्येक प्रभागात आणि जाणून घेणार आतापर्यंत झालेल्या विकास कामांचा आढावा आणि जाणून घेणार तुमच्या सर्व समस्या आणि अपेक्षा. आणि हो, आमच्या निवडणूक एक्सप्रेस मध्ये आरक्षित, अनारक्षित आणि सर्वसाधारण सर्वांसाठी जागा आहे, तर बसायला विसरू नका, म्हणजेच बघायला विसरू नका निवडणूक एक्सप्रेस, फक्त आणि फक्त आपल्या Akola न्यूज नेटवर्कवर.